नमस्कार. RSSचं म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं प्रमुखपद मागील काही वर्षांमध्ये आणि विशेषतः 2014 नंतर मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेलं आपण सगळेच जण पाहतो. त्यापूर्वीही या पदाला, सरसंघचालक या पदाला आणि त्या पदावरील व्यक्तीला त्यांना महत्त्व होतंच, नाही असं नाही, परंतु ते संघ भारतीय जनता पार्टीच्या आणि त्यांच्या संलग्न संस्थांच्या वर्तुळापुरतं मर्यादित असायचं. 2014 साली केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची म्हणजेच एक प्रकारे मोदींची सत्ता आल्यानंतर मात्र या पदाचं खूपच उदात्तीकरण करण्यात आलं. म्हणजे पहा, त्यापूर्वी सरसंघचालकांची संपूर्ण भाषणं, त्यांचे दौरे टीव्हीवरती लाईव्ह दिसायची नाहीत, ती त्यानंतर दिसू लागली 2014 नंतर. त्यांच्या प्रचंड बंदोबस्ताची म्हणजे ते झेड सिक्युरिटी वगैरे सगळ्याची चर्चा होऊ लागली. सरकारचे प्रमुख म्हणून जरी पंतप्रधान असले तरी पंतप्रधानांचे वरिष्ठ मार्गदर्शक म्हणजे सरसंघचालक असं चित्र देशामध्ये निर्माण झालं. संघाच्या मुशीतूनच जनसंघाचा जन्म झाला आणि त्यातून पुढे भारतीय जनता पार्टी जन्माला आली, आपण सगळेच जाणतो. त्यामुळे हा सगळा परिवार एकच जरी असला तरी त्यावरती वर्चस्व हे संघाचं आणि सरसंघचालकांचंच राहिलेलं होतं. होय, होतं असंच आता म्हणायला हवं, कारण आता मागील काही काळापासून तशी स्थिती दिसत नाही आहे. म्हणजे ते भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda मागच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचार काळामध्ये जाहीरपणे जे बोलले की आता आम्हाला संघाच्या मदतीची गरज नाही, आम्ही आमचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी चालवण्यासाठी सक्षम आहोत, समर्थ आहोत, ती केवळ वल्गना नव्हती तर तीच मोदी आणि अमित शहांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पार्टीची विद्यमान नीती आहे हे आता पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. संघाचे स्वयंसेवक म्हणून काम करत असताना गुजरातचे मुख्यमंत्री होण्याआधी असेलही, परंतु आता आपला कुणीतरी बॉस असावा किंवा आपल्याला कुणीतरी मार्गदर्शन करावं आणि आपण ते ऐकावं अशी मानसिकता किंवा तसा स्वभाव नरेंद्र मोदी यांचा आता अजिबात राहिलेला नाही. मुळात ते आता स्वतःला केवळ संघ आणि भाजपपेक्षाच नव्हे तर देशापेक्षासुद्धा मोठे समजायला लागलेले आहेत. आपण पाहतो, मोदी है तो सब कुछ है, मोदी है तो मुमकिन है, फिर एक बार मोदी सरकार वगैरे वगैरे सगळ्या या ज्या घोषणा होत्या त्या मोदी हे देशापेक्षा आणि सरकारपेक्षाही महान आहेत हे दर्शवणाऱ्याच होत्या. आणि आता तर त्याही पुढे जात ते स्वतःला ईश्वरी अंश समजू लागलेले आहेत. सरसंघचालक mohan bhagwat हे कितीही मोठे असले तरी तुमच्या आमच्यासारखे आपल्यासारखे ते एक मर्त्य मानव आहेत. ते आता एखाद्या ईश्वरी अंशाला काही सांगू सुचवू शकत नाहीत. ते आता लाख म्हणतील अगदी जाहीरपणे की कुणी स्वतःला देव समजू नये, लोकांनी तसं तुम्हाला समजायला हवं, मानायला हवं, तुम्ही स्वतः स्वतःला तसं म्हणवून घेऊ नये वगैरे वगैरे.
विद्या विनयन शोभते असं म्हणतात तसं.
त्या कर्तृत्वाच्या उंचीला ही जी विचारांची खोली आहे ती शोभून दिसते. ती त्यांच्या ठिकाणी होती, सगळ्यांमध्ये नसते, माझ्यासारख्या जवळ नाही, त्याच्यामुळे जास्त दिसायला लागतो लोकांना. आणि देवतुल्य महापुरुष वगैरे म्हणतात तेव्हा मला एक क्षण थांबावं लागतं जरा, कारण मला पक्का माहित आहे मी काय आहे ते. असं काही झालं की ते कानाच्या इथूनच परत जावं, मनात येऊ नये, याच्यासाठी परिश्रम करावे लागतात. ते त्याच्यापासून वाचलं पाहिजे. आणि म्हणून आपलं जीवन जितकं चांगलं करता येईल तितकं करावं. म्हणजे चमकू नये कोणी असं मी म्हणत नाही, प्रत्येकाने देव झालं पाहिजे, परंतु देव आपण झालो की नाही हे लोक ठरवतील. आपण मी देव झालो असं मानू नये.
हे तर स्पष्टच आहे की सरसंघचालकांचा हा उपदेश स्वतःला ईश्वरी अंश समजू लागलेल्या नरेंद्र मोदी यांच्यासाठीच होता. पण प्रश्न असा आहे की हे असे उपदेश ऐकण्यासाठी आता नरेंद्र मोदींकडे वेळ आणि तशी त्यांना गरज तरी कुठे राहिलेली आहे? ते स्वतःच आता विश्वगुरू झालेले आहेत. या पृथ्वीतलावरील प्रत्येक लहान मोठ्या देशामध्ये जाऊन तिथल्या प्रमुखांना आलिंगन देऊन त्यांना मार्गदर्शन करण्यामध्ये ते प्रचंड व्यग्र झालेले आहेत. त्यामुळे इथे भारतामध्ये एखाद्या कुठल्या तरी शहरातील एखाद्या कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये सरसंघचालक काही म्हणाले किंवा त्यांनी काही कानपिचक्या दिल्या तर त्या मोदींपर्यंत पोहोचणार कशा, कुठून? त्यांना आज रशियाच्या पुतीनशी काहीतरी बोलायचं असतं, मग उद्या युक्रेनच्या जेलेन्स्कीशी काहीतरी बोलायचं असतं, परवा इस्रायलच्या नेत्यानाहून यांच्याशीच त्यांना संवाद साधायचा असतो, मध्येच सिंगापूर गाठायचं असतं, त्यातच मग आधेमध्ये त्या सगळ्या गल्फ कंट्रीजच्या प्रमुखांशी त्यांना संवाद साधायचा असतो. हे सगळं करत असतानाच पृथ्वीवरचे अजून कोणकोणते देश असे राहिलेत की जिथे आपण अजूनही पोहोचलेलो नाही तेही त्यांना पाहायचं असतं. किती बिझी असतात नरेंद्र मोदी, अजिबात ते झोपतही नाहीत. ही बाब जी त्यांच्या सगळ्या भक्त संप्रदायाला अगदी व्यवस्थित ठाऊक आहे ती सन्माननीय mohan bhagwat यांना अजून कशी काही ठाऊक नाही. काहीही सांगत राहतात ते आडून आडून मोदींना. मध्येच ते पुन्हा सरकारला म्हणाले की त्या मणिपूरकडे लक्ष द्यायला हवंय, 16 महिने झाले ते जळतंय, काय म्हणायचं सांगा आता या मोहन भागवतांना.
से मणिपुर शांति की राह देख रहा है, उसके पहले 10 साल शांत रहा, पुराना गन कल्चर समाप्त हो गया ऐसा लगा, और अचानक जो कलह वहां पर उपज गया या उपजाया गया, उसकी आग में अभी तक जल रहा है, त्राही त्राही कर रहा है. कौन उस पर ध्यान देगा?
प्राथमिकता देके उसका विचार करना ये कर्तव्य है.
अहो सर, रशिया युक्रेनचा प्रश्न मोठा की तुमच्या मणिपूरचा प्रश्न मोठा? इस्रायलचा प्रश्न मोठा की मणिपूरचा प्रश्न मोठा? काही किरकोळ गोष्टींमध्ये तुम्ही लक्ष घालायला सांगता मोदींना. आपलं एक छोटंसं राज्य मणिपूर सीमावर्ती भागात असलं म्हणून काय झालं? अद्यापपर्यंत फक्त काहीशे लोकच मेली आहेत ना तिथे. अद्यापपर्यंत काहीशे महिलांवरच तिथे बलात्कार अत्याचार झालेत ना. सरकारचं तिथे अस्तित्वच दिसत नसलं म्हणून काय झालं? जणू काही एखादं युद्धच तिथे सुरू आहे गेलं 1.5 वर्ष, अशी तिथली सगळी स्थिती असली म्हणून काय झालं? नरेंद्र मोदी आणि अमित शहांचे लाडके मुख्यमंत्री ते एन बिरेन सिंह सगळ्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत तिथे. जोपर्यंत तिथल्या सगळ्या पर्वतरांगांमधील कुकी झो जमातींना पूर्णपणे हुसकावून लावण्यात येणार नाही किंवा मग त्यांना पूर्ण नामशेष केलं जाणार नाही आणि जोवर त्या सगळ्या खनिज समृद्धीने समृद्ध अशा पर्वतरांगा नरेंद्र मोदींच्या खास उद्योजक मित्रांच्या ताब्यामध्ये जाणार नाहीत तोवर तो संघर्ष मिटणार नाही mohan bhagwat सर. आणि हे वास्तव, ही वस्तुस्थिती तुम्हालाही ठाऊक आहे ना चांगल्या प्रकारे. तुमचे असंख्य स्वयंसेवक आहेत की तिथे त्या मैत्री समाजासोबत, त्यांच्याकडून खडानखडा तिथली सगळी माहिती तुम्हाला रोजच्या रोज मिळतच असणार. आणि तरीही तुम्ही नरेंद्र मोदींना किंवा त्यांच्या सरकारला मणिपूरकडे लक्ष देण्याचं आवाहन करता तेव्हा अतिशय आश्चर्य वाटतं भागवत सर. ते जागतिक कीर्तीचे पर्यावरणवादी आणि शास्त्रज्ञसुद्धा sonam wangchuk ladakh मध्ये चाललेल्या या अशाच बाबींच्या विरोधात आपलं गाऱ्हाणं मांडण्यासाठी 100 आंदोलकांसह ladakh हून दिल्लीच्या दिशेनं पायी निघालेत. ठाऊक आहे ना तुम्हाला?
नमस्कार, जुले सलाम. ये है ladakh का दिल्ली चलो आंदोलन और आज 1 सितंबर को हम 25 किलोमीटर चल चुके हैं और अगले महीने 30 दिन बाद 2 अक्टूबर को गांधी जयंती पे हम राजघाट पहुंचेंगे दिल्ली आपसे मिलने। आपको मालूम है पिछले 5 सालों से और ख़ासकर 1.5 साल से ladakh अपने वादों को याद दिलाना चाहता है भारत सरकार से। हमसे वादा किया गया था कि ladakh को संविधान के 6वें शेड्यूल में संरक्षित किया जाएगा, जिसमें यहाँ का पर्यावरण, यहाँ की संस्कृति, सबका संरक्षण होगा। मगर अभी 5 साल हुए हैं और ये आंदोलन चलता रहा है।
ते दिल्लीला पोहोचल्यावरती तरी मोदी भेटणार आहेत का त्यांना? आत्ताच सांगतो भागवत सर, अजिबात नाही भेटणार मोदी साहेब त्यांना. कारण ladakh च्या त्या पर्वतराजीमधील खनिज उत्खननाला हे sonam wangchuk आणि त्यांचे सगळे लोक विरोध करतायत. मोदींना कसं सहन होणार ते सांगा. अहो, देशाचा विकास करायचा आहे आपल्या मोदी साहेबांना.
अदानींनी देशातील साऱ्या पर्वतराजीचं उत्खनन केलं नाही तर आपल्या देशाचा विकास कसा होणार सांगा. त्यामुळे भागवत साहेब, तुम्ही मोदींना हे असे देशाचा विकास अडवणारे, मणिपूरकडे लक्ष द्या, स्वतःला देव समजू नका वगैरे सल्ले देण्याच्या भानगडीत नका पडू. आता पुन्हा अगदी कालच तुम्ही काहीतरी म्हणालात, मला वाटतं पुण्यामध्येच, की हे खा ते खा असं सांगणं म्हणजे धर्म नव्हे, हे खाऊ नका त्याला शिवू नका असं सांगणं म्हणजे आपला धर्म नव्हे, असं सुद्धा तुम्ही पुढे म्हणालात तुमच्या भाषणात.
हा एकतेचा धागा धर्मप्राण भारत देशाचा धर्मातून येतो. धर्म म्हणजे पूजा नाही, धर्म म्हणजे हे खा ते खा, हे खाऊ नका, शिवू नका वगैरे वगैरे नाही, हा धर्म नाही. धर्माची मूल्य ही सत्यामधून आलेली आहेत. प्रेम म्हणजे सत्य, करुणा, शुचिता आणि तपस असं वर्णन आहे. त्याला लाजायचं काय कारण? याचा गौरव मनात घेऊन जेव्हा माणूस उभा राहतो तेव्हा सगळं ठीक होतं.
आता हे म्हणजे तर अतिच झालं ना भागवत साहेब. मोदी किंवा अमित शहा यांचं सगळं राजकारण ज्या बाबींवरती आधारित आहे तेच करू नये असं तुम्ही सांगाल तर ते कसं ऐकलं जाईल सांगा पाहू. धार्मिक भेदभाव केला नाही, जातीय भेदभाव केला नाही तर मग भारतीय जनता पार्टीचं किंवा मोदी आणि अमित शहांचं राजकारण पुढे जाणारच कसं? त्यामुळं मला वाटतं की भागवत सर, तुमचे हे सगळे सल्ले किंवा मोदी आणि अमित शहांना अप्रत्यक्षरित्या केलेले सगळे उपदेश हे अरण्यरुदन ठरणारे आहेत. खरंच मोदी आणि शहा हे कोणतेही उपदेश ऐकण्याच्या पलीकडे गेलेले आहेत आणि ते तुम्हालासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. संघाला ते आता अजिबात जुमानत नाहीत दोघेसुद्धा, हे वास्तव आहे. संघानं काही सांगावं आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी ते ऐकावं अशी स्थिती अजिबातच राहिलेली नाही आहे. कारण तसं जर असतं तर लोकसभेच्या निकालानंतर नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झालेच नसते, कारण तुमच्या आणि संघाच्या मनामध्ये वेगळंच काही होतं, परंतु त्याची अंमलबजावणी करणं तुम्हाला शक्य होऊ नये अशा प्रकारची नाकेबंदी मोदी आणि शहांनी करून टाकली. त्यामुळे मला वाटतं हे असं आता अडवून अडवून टीका टिप्पणी करणं या व्यतिरिक्त सरसंघचालकांच्या हाती फारसं काही मोदींनी आणि अमित शहांनी ठेवलेलं नाही. आणि ही वस्तुस्थिती देशातील बहुसंख्य जनतेला सुद्धा आता ज्ञात झाल्याने सरसंघचालक सरकार किंवा मोदींबाबत काय म्हणतात त्याकडे संघ परिवार वगळता किंवा फार फार तर भाजप वगळता अन्य कुणी गांभीर्याने पाहत असावं असंही वाटत नाही. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रियाही आवर्जून कळवा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.